Hello children, how are you? How are you today? I am good, I am well. What about you? Hello kids, welcome to Savita Phawade Academy. This is our Marathi lecture. तर मुलांनो, आज आहे आपले मराठीचे लेक्चर. या मराठीच्या तासाला आपण शिकणार आहोत अगदी नवा धडा सहावा, महात्मा गांधी. महात्मा गांधीजी यांनी केलेले कार्य, त्यांच्या जन्मापासून त्यांचे एज्युकेशन, त्यांचा जन्म कुठे झाला, कधी झाला, त्यांचे शिक्षण काय, त्यांनी समाजासाठी काय केले, हे सर्व काही आपण या धड्यामधून शिकणार आहोत. तर पान नंबर आहे एकोणतीस, ट्वेंटी नाईन आणि धड्याचे नाव आहे महात्मा गांधी. तर पहिल्यांदा आपण धडा वाचून घेऊयात. गांधीजींचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांचा जन्म गुजरातमधील पोरबंदरला दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी झाला. पुढच्या शिक्षणासाठी ते विलायतेला गेले. तेथे त्यांनी वकिलीचे शिक्षण घेतले. तर पहिल्यांदा आज आपण धडा वाचून घेऊयात आणि त्याच्यानंतर मी एक्सप्लेन करते. गांधीजींचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांचा जन्म गुजरातमधील पोरबंदरला दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी झाला. पुढच्या शिक्षणासाठी ते विलायतेला गेले. तेथे त्यांनी वकिलीचे शिक्षण घेतले. भारतात आल्यावर ते स्वातंत्र्य चळवळीत भाग घेऊन देशभक्त झाले. लोकांच्या हितासाठी ते झटू लागले, म्हणून त्यांना लोक प्रेमाने बापू म्हणू लागले. आले लक्षात तुमच्या? गांधीजींना बापू का म्हणतात? Very good. बापूंनी लोकांना अहिंसा, असहकार, उपोषण मार्गाचा अवलंब करण्यास शिकवले. इंग्रज सरकारने लादलेल्या मिठाच्या कराविरुद्ध लढण्यासाठी मिठाचा सत्याग्रह केला. यालाच दांडी यात्रा असे म्हणतात. एकोणीसशे बेचाळीस साली गांधीजींनी इंग्रजांच्या विरुद्ध भारत छोडो चले जाव या चळवळी सुरू केल्या. त्यासाठी त्यांना अनेकदा तुरुंगात जावे लागले. गरीब लोकांना पाहून गांधीजी फक्त पंचा नेसू लागले, झोपडीत राहू लागले, स्वतःची कामे स्वतः करू लागले, सूत कातू लागले, कुष्ठरोग्यांची सेवा करू लागले. अशा या महामानवाला रवींद्रनाथ टागोर यांनी महात्मा ही पदवी दिली. देशाचे ते राष्ट्रपिता झाले.
अशा प्रकारे समाजसेवा करणाऱ्या गांधीजींची दुर्दैवाने तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी प्रार्थना सभेत जात असताना हत्या करण्यात आली. या दुःखद घटनेमुळे संपूर्ण देशावर शोककळा पसरली. पंडित जवाहरलाल नेहरू आपल्या शोक संदेशात देशाला उद्देशून म्हणाले, आमच्या जीवनातील प्रकाश नष्ट झाला, सर्वत्र अंधार पसरला आहे, राष्ट्रपिता आता आमच्यात नाहीत. तर मुलांनो, असा आपल्याला महात्मा गांधींचा धडा आहे. तर महात्मा गांधींनी काय काम केले, त्यांचे शिक्षण काय, हे सर्व या धड्यामध्ये दिलेले आहे. तर पहिल्यांदा आता हे पहा, पंधरा ऑगस्ट आलेले आहे आणि तुम्ही भाषण द्यायला तर उत्सुक असालच. जर किंवा तुम्हाला महात्मा गांधींची जयंती असेल त्यावेळेस तुम्हाला दोन ऑक्टोबरला त्यांच्याबद्दल भाषण द्यायचे असेल तर त्यावेळेससुद्धा तुम्हाला या माहितीचा उपयोग होईल. गांधीजींचे पूर्ण नाव काय? मोहनदास करमचंद गांधी. हे वाक्य खूप महत्त्वाचे आहे, जे तुम्हाला एका वाक्यात प्रश्न विचारला जाऊ शकतो. महात्मा गांधीजींचे पूर्ण नाव काय? तर तुम्ही काय सांगाल? महात्मा गांधीजींचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी. कुठे झाला त्यांचा जन्म? त्यांचा जन्म गुजरातमधील पोरबंदरला झाला. कधी झाला? दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी झाला. कधी महात्मा गांधीजींचा जन्म झाला? खूप महत्त्वाचे वाक्य आहेत, प्रत्येक वाक्यामधून क्वेश्चन तयार होऊ शकतो. तुम्हाला रिकाम्या जागा भरायसाठी, जोड्या लावासाठी किंवा एका वाक्यात उत्तरासाठी दीर्घ प्रश्न देखील येऊ शकतात. तर चला, महात्मा गांधीजींचा जन्म कधी झाला? दोन ऑक्टोबरला अठराशे एकोणसत्तर रोजी झाला. महात्मा गांधीजींचा जन्म कोठे झाला? गुजरातमधील, गुजरात हे मुख्य शहर आणि त्याच्यामधील छोटंसं पोरबंदर येथे त्यांचा जन्म झाला. पुढच्या शिक्षणासाठी ते विलायतेला गेले. महात्मा गांधीजी पुढच्या शिक्षणासाठी कुठे गेले? किंवा महात्मा गांधीजी विलायतेला का गेले? पुढच्या शिक्षणासाठी ते विलायतेला गेले. महात्मा गांधीजी विलायतेला शिक्षणासाठी गेले. तेथे त्यांनी वकिलीचे शिक्षण घेतले. होय, महात्मा गांधीजी उच्च शिक्षित होते. ते एक वकील होते नामांकित. त्यांनी वकिलीचे शिक्षण घेतले होते विलायतेला जाऊन. भारतात आल्यावरती स्वातंत्र्य चळवळीत भाग घेऊन देशभक्त झाले. पण भारतात आल्यानंतर त्यांनी काय केलं, इथे इंग्रजांचे राज्य चालू होते. ज्यावेळेस महात्मा गांधीजींचा जन्म झाला त्यावेळेस ते तरुण झाले, ज्यावेळेस ते शिक्षण घेऊन आले त्यावेळेस इथे इंग्रजांचे राज्य चालू होते. तर त्यावेळेस भारतामध्ये खूप साऱ्या स्वातंत्र्य मिळवण्यासाठी चळवळी चालू होत्या. त्या त्या चळवळीमध्ये त्यांनी भाग घेतला आणि ते देखील एक देशभक्त झाले. लोकांच्या हितासाठी ते झटू लागले म्हणून त्यांना लोक प्रेमाने बापू म्हणत आणि लोकांसाठी ते झटू लागले, लोकांसाठी मदत करू लागले, समाजाची सेवा करू लागले म्हणून समाजानेच म्हणजेच लोकांनी त्यांनाच बापू म्हणून बोलवायला सुरुवात केली. बापू ही पदवी कोणी दिली? आपण बोलतो ना महात्मा गांधीजी, बापू. बापू प्रेमाने लोक त्यांना म्हणू लागले. म्हणून तुम्हाला इथे प्रश्न येऊ शकतो, लोक प्रेमाने महात्मा गांधीजींना काय म्हणून संबोधत, काय म्हणू लागले? बापू म्हणू लागले. किंवा बापू ही पदवी महात्मा गांधीजींना कोणी दिली? लोकांनी दिली, समाजाने दिली. का दिली? कारण ते लोकांसाठी झटू लागले, म्हणजे लोकांसाठी लोक समाजसेवा करू लागले, त्यांना मदत करू लागले आणि भारताला स्वातंत्र्य मिळण्यासाठी ते देशभक्त झाले. पुढे काय आहे? बापूंनी लोकांना अहिंसा, असहकार, उपोषण मार्गाचा अवलंब करण्यास शिकवले. आता बापूंनी म्हणजे कुणी? महात्मा गांधीजींनी. अहिंसा, अहिंसा म्हणजे काय? हिंसा करायची नाही, म्हणजे कोणालाही मारायचं नाही, त्याला बोलतात अहिंसा. असहकार म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला पटत नाहीये की इंग्रजांनी एखादा रूल काढला, एखादा नियम काढला, तो पटत नाही तर तो मान्य करायचा नाही, म्हणजे असहकार. जसं की आम्ही आमच्याच येथे सुती कपडे जे तयार होतात, खादीची कपडे तयार होतात, तीच आम्ही घालणार. तुम्ही बघता इथे चरखा, महात्मा गांधीजी स्वतः सूत कातत, स्वतः त्यांचा पंचा तयार करत. म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की विदेशी विलायती इंग्रजांची कपडे घालायची नाहीत, आपल्याच येथे होणाऱ्या तयार होणाऱ्या वस्तू, आपल्याच येथे तयार होणारी कपडे वापरायची. त्यांच्या कपड्यांविरुद्ध, विदेशी कपड्यांविरुद्ध, विदेशी वस्तूंविरुद्ध असहकार पुकारायचा, म्हणजे त्यांना सहकार्य करायचं नाही. उपोषण म्हणजे काय? आता तर तुम्हाला माहितीच आहे. आता देखील वेगवेगळे समाजसेवक जसे की अण्णा हजारे आत्ता आणि मराठी कुणबी लोकांसाठी देखील झटणारे आत्ता कोण आहेत? जरांगे पाटील, मनोज जरांगे पाटील उपोषण मार्गाचा अवलंब करतात. तसेच महात्मा गांधीजी देखील भारताला स्वातंत्र्य मिळण्यासाठी असहकार, अहिंसा आणि उपोषण या सगळ्यांच्या आधारे ते लोकांविरुद्ध लढत. कुठल्या लोकांविरुद्ध? की जे गरीब जनतेवरती अत्याचार करत. कुठले ते? इंग्रज. इंग्रज सरकारने लादलेल्या मिठाच्या कराविरुद्ध लढण्यासाठी मिठाचा सत्याग्रह केला. मीठ हे फुकट आहे, आपल्याच इथे तयार होतं आणि ते देखील आपल्या भारतीय लोकांना, सर्वसामान्य लोकांना ते मिळत नव्हते. मीठ कसे तयार होते? समुद्राचं पाणी खारं असतं, माहिती आहे ना तुम्हाला? Very good. तर समुद्राच्या पाण्यानेच मीठ बनते आणि हे देखील जे न जी गोष्ट नैसर्गिक आहे, निसर्गाने आपल्याला दिलेली आहे, त्याच्यावरती हे इंग्रज लोक कर घेत, कर लावत, म्हणजे मिठासाठी देखील आपल्याला त्यांना पैसे द्यायला लागायचे. आपल्याच येथे तयार होणारं मीठ इंग्रज आपल्याला पैसे घेतल्याशिवाय देत नसत. म्हणून महात्मा गांधीजींनी त्याच्याविरुद्ध सत्याग्रह केला आणि त्यांनी एक रॅली काढली, त्यालाच बोलतात दांडी यात्रा. आणि आपल्याला आपल्याच देशातील मीठ फुकट मिळवून दिले, जे की इंग्रज पैसे घेत असत, त्याच्यावर कर लावत असत. एकोणीसशे बेचाळीस साली गांधीजींनी इंग्रजांच्या विरुद्ध भारत छोडो चले जाव या चळवळी सुरू केल्या. त्यासाठी त्यांना अनेकदा तुरुंगात जावे लागले. आणि महात्मा गांधीजी एक देशभक्त होते. एकोणीसशे बेचाळीस साली त्यांनी इंग्रजांच्या विरुद्ध भारत सोडून जा, इथून निघून जा, भारत छोडो चले जाओ अशा चळवळी केल्या आणि घोषणाबाजी केली. म्हणून इंग्रजांनी, इंग्रज जे मोठे मोठे अधिकारी होते त्यांनी त्यांना तुरुंगात टाकले. गरीब लोकांना पाहून गांधीजी फक्त पंचा नेसू लागले. गांधीजी त्या काळात जर वकिलीचं शिक्षण घेऊ शकतात, जे बॅरिस्टर होऊ शकतात, त्यांची घरची परिस्थिती चांगली होती, आर्थिक परिस्थिती त्यांची चांगली होती. पण भारतात जेव्हा ते शिकून आले वकिलीची पदवी घेऊन, त्यावेळेस त्यांनी बघितलं लोकांना साधं अंगभर कपडा देखील त्यांना घालता येत नाही, त्यांना पोटापुरतं जेवण देखील मिळत नाही आणि इंग्रज त्यांचे खूप हाल हाल करतात. त्यावेळेस देखील त्यांनी शपथ घेतली, त्यांनी निर्णय घेतला की मी देखील भारतात जे माझे गरीब बांधव आहेत, बंधू भगिनी माता आहेत, माझ्या समाजासारखंच मी माझ्या समाजात राहणार. मग माझ्याकडे जरी पैसा असेल, माझ्या आईवडिलांची परिस्थिती चांगली असेल, हलाखीची नाही, तरी देखील मी माझ्या जशी जनता आहे, जसे लोक राहतात बाकीचे, तसेच कमी कपडे घालणार आणि कमी जेवणार. म्हणून ते फक्त पंचा नेसत. इथे तुम्ही बघू शकताय त्यांनी पंचा घातलेला आहे आणि तो देखील ते स्वतः चरख्यावरती कातत, सूत कातत आणि पंचा तयार करत. झोपडीत राहू लागले. त्यांचा मोठा बंगला होता, तरी देखील त्यांनी तो बंगला सोडून ते झोपडीत राहू लागले. स्वतःची कामे ते स्वतः करू लागले. काय शिकणार मग आपण गांधीजींकडून? आपण देखील आपली कामे स्वतः करायला हवीत ना. अभ्यास केला, वह्या पुस्तके जागेवर ठेवायची. शाळेतून आलो, बूट चपला जागेवर ठेवायच्या. ठेवता तुम्ही? नसेल ठेवत तर नक्की आता ठेवायला सुरुवात करा. खेळून झालं, खेळणी जागेवर ठेवायची. बाहेरून खेळून आलात की बॅट बॉल जागेवर ठेवता का? बाहेरून आल्यानंतर चप्पल बूट जागेवर ठेवायचे. आपण घेतलेल्या वस्तू जागेवर ठेवायच्या आणि त्याचबरोबर घर क्लीन स्वच्छ राहण्यासाठी, टापटीप राहण्यासाठी आईला मदत देखील करायची. घरातल्या वस्तू जागेवर ठेवायच्या. म्हणजेच महात्मा गांधीजी जसे स्वतःची कामे स्वतःच करत, ते एवढे शिकलेले होते, त्यांची घरातली परिस्थिती चांगली होती, तरी देखील ते स्वतःचे काम स्वतः करत. तुम्ही बघू शकता इथे स्वतः ते चरखा कात, इथे चरख्यावरती सूत काततायत आणि स्वतः पंचा तयार करतायत. नाहीतर ते कुणालाही सांगू शकत होते की मला सूत कातून माझा पंचा तयार करून द्या किंवा मला चांगला हाय फाय एकदम टाय बूट सूट असा कोट द्या. त्यांची परिस्थिती तशी होती, पण ते तसे राहत नव्हते. त्यांनी शब्दच दिला होता गरीब जनतेला आणि म्हणूनच गरीब जनता पूर्ण भारताने त्यांना बापू म्हणून संबोधले आहे. स्वतःचे कामे ते स्वतः करू लागले, सूत कातू लागले, कुष्ठरोग्यांची सेवा करू लागले. त्यावेळेस एक रोग होता कुष्ठरोग, की ज्याचे निदान झाले नव्हते आणि ज्याला कुष्ठरोग झालेला आहे त्याच्याजवळ कुणी जात पण नसत, कारण कुष्ठरोग झालेली व्यक्ती अंततः मरण पावत असे, म्हणजे त्याचे जीवन समाप्त होत असे, त्याच्यावरती काहीही औषध नव्हते. आणि ज्याला कुष्ठरोग झालेला आहे त्याच्याजवळ जाणाऱ्यांना देखील कुष्ठरोग व्हायचा, म्हणून लोक कुष्ठरोग्यांच्या जवळ जात नसत. पण ज्यांना कुष्ठरोग झालेला आहे अशांची सेवा देखील महात्मा गांधीजींनी केलेली आहे न घाबरता. अशा या महामानवाला महामानव का म्हटलेला आहे? कारण महात्मा गांधीजी सर्वसामान्य व्यक्ती नव्हते, सर्वसामान्यच होते, आपल्यासारखेच हात पाय, पण बुद्धी होती त्यांच्याकडे. ते एवढे बॅरिस्टर होऊन वकील होऊन आले होते, तरी देखील त्या डिग्रीचा वापर त्यांनी आपल्या शिक्षणाचा वापर आपल्या जनतेसाठी, आपल्या भारतासाठी केला. भारतातील गरीब जनतेमध्ये गरिबाप्रमाणे राहिले आणि समाजाची सेवा केली. आणि ते देखील कुठल्या पद्धतीने लोकांना त्यांनी शिकवलं, मारामारी करायला नाही शिकवली त्यांना.
पिस्तूल बंदुकी घ्यायच्या नाहीत. अहिंसा, हिंसा करायची नाही, कोणालाही मारायचे नाही, असहकार, उपोषण, अहिंसा अशी त्यांची धारदार शस्त्र होती. शस्त्र कशी होती? धारदार होती. चाकू, सुऱ्या याच्यापेक्षा, पिस्तूल याच्यापेक्षा देखील अहिंसा, असहकार आणि उपोषण ही जी शस्त्र आहेत त्यांना खूप धार असते, जी दिसत नाही. अर्थातच या गोष्टींनी आपण कुठलंही काम करून घेऊ शकतो. म्हणजे त्याने काय होतं, कोणालाही नुकसान पोचत नाही आणि आपल्याला हव्या त्या गोष्टी आपण साध्य करू शकतो. चला, अशा या महामानवाला रवींद्रनाथ टागोर. रवींद्रनाथ टागोर माहिती आहे तुम्हाला? चला मग तुम्ही शोधू शकता, घरी जाऊन तुमच्या पेरेंट्सला विचारा, तुमचे भाऊ बहीण असतील, नाही तर तुम्ही स्वतः मम्मीचा पप्पांचा मोबाईल घेऊन रवींद्रनाथ टागोर यांच्याबद्दल माहिती काढू शकता. हे एक थोर कवी होते आणि ते देखील थोर महात्मा होते. रवींद्रनाथ टागोर यांनी महात्मा ही पदवी दिली. रवींद्रनाथ टागोर यांनी गांधीजींना महात्मा ही पदवी दिली. महात्मा ही पदवी कोणी दिली गांधीजींना? आपण बोलतो ना महात्मा गांधी. गांधीजींचं नाव काय आहे? मोहनच्या मोहनदास करमचंद गांधी. मोहनदास त्यांचं नाव आहे, त्यांच्या पप्पांचं नाव करमचंद आणि त्यांचं आडनाव सरनेम आहे गांधी. पण बापू ही पदवी त्यांना भेटली, जी त्यांना समाजाने दिली, लोकांनी दिली. आणि महात्मा म्हणजे महान व्यक्ती, म्हणजे खूप मोठी व्यक्ती, खूप थोर व्यक्ती ही पदवी कोणी दिली? रवींद्रनाथ टागोर यांनी. म्हणूनच आपण म्हणतो महात्मा गांधीजी. आणि ते देशाचे राष्ट्रपिता झाले. पिता म्हणजे कोण? पप्पा, डॅडी, पप्पा, बाबा. तसेच आपल्या अख्ख्या भारताचे एकच राष्ट्रपिता कोण? महात्मा गांधीजी. अशा प्रकारे समाजसेवा करणाऱ्या गांधीजींची दुर्दैवाने तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी प्रार्थना सभेत जात असताना हत्या करण्यात आली. खूप चांगल्या गोष्टी त्यांच्याकडे होत्या, तरी देखील काही लोक असतात की त्यांना बाकीची लोक आवडत नाही. तर अशाच पद्धतीने एकदा ते नित्यनियमाने प्रार्थना करायला जात होते, त्यावेळेस त्यांची हत्या करण्यात आले. हे आपलं दुर्दैव की त्यांना अजून जास्त समाजसेवा करता आली असती.
आणि त्यांची हत्या करण्यात आली. तो दिवस होता काळा दिवस पण म्हणूयात त्याला, तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस. आणि या दुःखद घटनेमुळे संपूर्ण देशावर शोककळा पसरली, म्हणजे सर्वांना खूप दुःख झालं, कारण हे असे इतकी महान व्यक्तीच्या च्या इतक्या महान व्यक्तीच्या जीवनाचा अंत झाला. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी ज्यावेळेस शोक संदेश दिला त्यावेळेस त्यांनी देशाला उद्देशून म्हटलं, आमच्या जीवनातील प्रकाश नष्ट झालेला आहे, अंधार दिसतोय, आम्हाला काही सुचत नाही, आम्हाला अंधार अंधार दिसतोय. आमच्या जीवनातील प्रकाश होते महात्मा गांधीजी, सर्वत्र अंधार पसरलेला आहे, राष्ट्रपिता आता आमच्यात नाहीत. पंडित नेहरूंनी देखील महात्मा गांधीजींना राष्ट्रपिता म्हणून संबोधले आणि ते आमच्या जीवनातील प्रकाश होते असं म्हटलेलं आहे. अशा पद्धतीने एका थोर महात्म्याचा अंत झाला आणि या थोर महात्म्याने इतकं छान असं थोर कार्य केलेलं आहे. तर आपण आपल्यासाठी त्यांच्याचमुळे आपण आज स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं आहे. तर याच भारताला स्वातंत्र्य त्यांनी मिळवून दिलेलं आहे. इंग्रजांशी ते लढलेले आहेत, गरिबांचं दुःख त्यांनी दूर केलेलं आहे. तर आपण देखील असेच थोर व्यक्ती होऊ तर शकत नाही, पण आपण प्रयत्न करूयात आपल्या या भारताला उच्च शिखरावरती न्यायचा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब. तर मुलांनो, मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप खूप आवडला असेल आणि महात्मा गांधीजी किती थोर व्यक्ती होते हे तुम्हाला नक्कीच कळालं असेल. हे तुम्ही कधीही विसरू शकणार नाही. आणि पुढच्या तासाला आपण महात्मा गांधी या धड्यावरील जे प्रश्न उत्तरे आहे, जो स्वाध्याय आहे, जो एक्सरसाइज आहे तो सोडवूयात. मी आशा करते की हा व्हिडिओ धडा तुम्हाला इतका छान समजला असेल की तुम्ही भराभर प्रश्नांची उत्तरे देऊ शकता. देऊ शकता की नाही? आणि काही प्रॉब्लेम असेल, काही अडचण असेल, काही कन्फ्युजन असेल तर नक्कीच हा धडा तुम्ही तुमच्यासाठी अभ्यास आहे महात्मा गांधीजी हा धडा तुम्ही तीन वेळा मोठ्याने वाचायचा आहे. असं बोट ठेवून गांधीजींचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते, म्हणजे तुम्हाला गांधीजींचे पूर्ण नाव काय होते असा मी प्रश्न विचारला तर तुम्हाला ते भराभर पटापट सांगता येईल. Thank you kids, thank you parent, thank you teacher. Bye, धन्यवाद.